ठेकेदारांकडून निकृष्ट दर्जाचे रस्त्याचे काम, रस्ते बांधकाम विभाग झोपेत आहे का? कळवण तालुक्यातील जैदरकडून अर्जुन सागरकडे जाणारा रस्ता पूर्णपणे तुटलेला आहे. हा रस्ता चार ते पाच गावांना व गुजरात राज्याला जोडलेला आहे. रस्ता तुटल्याने गावांमध्ये बस कशी येईल व शालेय विद्यार्थी कसे जातील, अन्य दळणवळण सोयीसुविधा कशी होईल, हा मोठा प्रश्न नागरिकांमध्ये पडलेला आहे. या भर पावसात रस्त्याचे काम कसे करतील, मग गावांशी संपर्क कसा साधता येईल? जैदरला या ठिकाणी आसपासच्या खेड्यांसाठी आठवडी बाजार भरत असतो. आता हे नागरिक आठवडी बाजारात कसे येणार? ठेकेदारांनी योग्य पद्धतीने काम करावे. जे ठेकेदार योग्य पद्धतीने काम करत नाहीत त्यांना दुसरे वेळेस काम देऊ नये व अशा ठेकेदारांना काढा यादी टाकावे, अशी मागणी ग्रामस्थ करीत आहेत. बघा महाराष्ट्र माझा न्यूजचा भर पावसात दऱ्याखोऱ्यात ग्राउंड रिपोर्ट.
धन्यवाद. सर्वप्रथम मी तुमच्या सगळ्या न्यूज चॅनलचे या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार पण व्यक्त करतो, कारण तुम्ही हा प्रश्न या ठिकाणी अ, घेऊन आलेला आहात. सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे की लँडस्लायडिंग अशा पद्धतीने ठेकेदाराने उत्तर द्यायचं काम केलेलं आहे. समजा पी पी डब्ल्यूवाले लँडस्लायडिंग म्हणून सहज सहज मोकळं करून जाणार आहेत, पण लँडस्लायडिंग होईल याची यांना कल्पना नव्हती का? इथले जे पी डब्ल्यूचे इंजिनियर आहे आणि ज्यांनी ह्या ठेका घेतला ह्या लोकांना लँडस्लायडिंग होईल याची माहिती नव्हती का? तर त्यांची माहिती घेऊन हे काम करणं गरजेचं होतं. आणि तुम्हाला सांगतो, आता हे काम साधारण दोन ते तीन महिने या ठिकाणी होणारच नाही आणि पर्यायी मार्ग या रस्त्याला नाही. इथून पुढचे जे काही पाच सहा गावं आहे त्या गावांना जोडणारा हा महत्त्वाचा रस्ता आहे आणि त्या रस्त्याला जर अशा पद्धतीची झालेली आहे तर याच्याकडे पी डब्ल्यू डीचं पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. काम होत असताना त्यांचे इंजिनियर या ठिकाणी आले नाही असंच या ठिकाणी दिसत आहे. या रस्त्याची पूर्णपणे तपासणी, योग्य ती तपासणी होणं गरजेचं आहे आणि ती तपासणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मला तरी वाटतं की असेच कामं, निकृष्ट दर्जाचे कामं हे होत राहणार आहे. स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, हे लोक निधी उपलब्ध करून देतात, पण त्याचं काम योग्य पद्धतीने होत नाही आणि ते काम योग्य पद्धतीने व्हावं यासाठी पी डब्ल्यू डी विभाग हा निद्रा अवस्थेत आहे असा आमचा थेट आरोप आहे. धन्यवाद.
भाऊ, बरोबर का?
हो, एकदम एकदम.
बरोबर आहे एकदम. समोर आपण पाहत आहोत, पूर्ण धक्का पण खालच्या बाजूने धसून गेलेला आहे आणि इकडं पण पूर्ण भेगा पडून गेलेल्या आहेत आणि पूर्ण अतिनिकृष्ट म्हणून हा काम झालेला आहे. तसंच बंधारपाडा आश्रमशाहीचं शिवारात येणारा रस्ता आहे आणि शाळा आणि इथून जाणारा रस्ता मांगी तुंगी आणि आलियाबाद आणि सालेरकडे जाणारा रस्ता आहे. सगळ्यात टर्निंग टर्निंग पॉईंट म्हणून हा रस्ता आहे. आज त्या रस्त्याशी जवळजवळ चाळीस लाखाचा रस्ता आहे, त्याची दुरावस्था आज झालेली आहे. अतिशय निकृष्ट रस्त्याचं काम झालेलं आहे आणि भविष्यात असं काम शक्यतो कॉन्ट्रॅक्टदारांना देऊ नये आणि दिले तर ते योग्य पद्धतीने व्हावे, ही आमची स जर सर्व जनसामान्यांची एक अ, मागणी आहे. तसेच इथे असलेले बरेच गर्दीत आहेत, पण शक्यतो दोन तीन दिवसात हे पूर्ण खाली निघून जाणार आहे, यात तर काही शंका नाही आहे. तसंच पाहायला गेलं तर जवळजवळ दोन हजार एकवीस साली झालेला हा रस्ता आज पूर्णशः जवळजवळ पाच सहा फूट खालून अ, फुटलेला आहे आणि तो आज उद्या पूर्ण खालून निघून जाणार आहे. त्यामुळं
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी सापुतारा प्रतिनिधी शंकर गायकवाड, सापुतारा.